परळीतील दिवटे नामक तरुणाला काल बेदम मारहाण करण्यात आली. आज त्याची तब्येतीची विचारपूस करण्यासाठी ज्योतिताई मेटे अंबेजोगाईमध्ये स्वराती रुग्णालयामध्ये दाखल झाले आहेत. ताई, विचारपूस केली, कशी त्याची तब्येत?
तब्येत त्याची ठीक म्हणता येईल अशी आहे, परंतु त्याला अनेक ठिकाणी ज्याला म्हणतो की मुकामार, मेडिकल लँग्वेजमध्ये त्याला कंट्युजन्स म्हणतो, मल्टिपल कंट्युजन्स आहेत. याचा अर्थ त्याला अतिशय अमानुष पद्धतीने शरीरावरती मारहाण करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्याला त्या मारहाणीच्या जखमा आपल्याला अजूनही पाहायला मिळतात आणि या सगळ्या गोष्टींमुळे त्याला असह्य ते वेदना होत आहेत.
जे स्वराती रुग्णालयाच्या डॉक्टरांनी त्यांना जे मेडिसिन दिले ते योग्य पद्धतीने दिले का? कारण की तुम्ही पूर्ण त्याची फाईल चेक केली.
नाही, बरोबर आहे. त्याची जे आपण म्हणू शकू की ट्रीटमेंट योग्य दिशेने चालू आहे. त्या ट्रीटमेंटबाबत आपल्याला काही शंका उपस्थित करता येणार नाही.
असे जे प्रकार होत आहेत आणि व्हिडिओ बनवण्याचा ट्रेंड पाहायला मिळतो, त्यावर काय प्रतिक्रिया तुमची?
ही अतिशय गंभीर बाब आहे. पहिलं, कायदा हातात घेणे आणि दुसरं, तो कायदा हातात घेत असताना ज्याला आपण म्हणालात की व्हिडिओ बनवणे, म्हणजे हा एक इव्हिडन्स आहे कायद्याच्या भाषेमध्ये आणि तो इव्हिडन्स ठेवून अशा प्रकारे ते गुन्हे करतात, याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये कसलीही कायद्याची जरब नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे आणि बीडमध्ये वारंवार ह्या अशा घटना, म्हणजे कायदा हातात घेणाऱ्या घटना घडणं हे पोलीस प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे. आणि मी म्हणेन की ही आपली जी सामाजिक दुरावस्था आहे ती देखील आपण वेशीवरती टांगतो आहोत.
याच्यामध्ये खरं पाहिलं गेलं संतोष देशमुख प्रकरण असेल, दादा खिंडकर प्रकरण असेल, त्याचबरोबर खोक्या प्रकरण असेल आणि हे परळीतलं काल झालेलं प्रकरण, हे जे काही याच्यामध्ये आरोपी आहेत ते आरोपीला काय करायला पाहिजे? एकीकडे पाहिलं गेलं तर जे बीड जिल्हावासी आहेत ते म्हणतायत की मुख्य रस्त्यावरून त्यांची दिंड काढायला पाहिजे. तुमची यावर काय प्रतिक्रिया असणार?
माझं एवढंच म्हणणं असेल की आरोपींच्या विरोधामध्ये अशी कारवाई झाली पाहिजे की इथून पुढच्या काळामध्ये कायदा हातात घेण्याची कुणाचीही हिंमत होणार नाही. हे वारंवार कायदा हातात घेण्यासाठी, आणि आपण बघितलं असेल म्हणजे व्हिडिओतील त्या तरुणांचा जर वयोगट आपण बघितला तर किती कमी वयोगटाची ही मुलं आहेत, मग यांची ही हिंमत होते कशी? याचाच अर्थ यांना असं वाटतंय की आपला कुणी काही बिघडवू शकत नाही. त्यामुळे यांच्या विरोधात कठोरात कठोर कायदेशीर कारवाई आणि ती जलद गतीनं झाली पाहिजे, तर आणि तरच सामान्य माणसावरती ह्या कायद्याचं राज्य आहे याचा विश्वास राहील.
धन्यवाद. हे होत्या ज्योतिताई मेटे आणि दिवटे त्या तरुणाची भेट घेतल्याच्या नंतर, त्याची तब्येतीची विचारपूस केल्याच्या नंतर त्यांनी या दिलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्य जुडिया, बीड, अंबेजोगाई.